मिरजेत भाजपकडून प्रभाग क्रमांक 2, 3 व 4साठी इच्छुक उमेदवारांचे मोठ्या शक्तीप्रदर्शनाने अर्ज दाखल. भाजप या तिन्ही प्रभागात निवडणूक जिंकणार. माजी पालकमंत्री व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. miraj शहरात आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून प्रचाराला वेग आला असून आज प्रभाग क्रमांक 2, 3 व 4 मधील भाजपाच्या उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केले. अर्ज दाखल करताना भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर दरम्यान यावेळी माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटे यांनी उपस्थित राहून उमेदवारांचे मनोबल वाढवले. तर आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की भाजपा ही विकासाची आणि सर्वसामान्यांच्या हिताची राजकीय ताकद आहे. miraj शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाचे उमेदवार सज्ज असून पक्ष सर्व ताकदीने ही निवडणूक लढवून निश्चितपणे जिंकणार आहे. अर्ज दाखल करण्याच्या वेळी भाजप कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधा यासाठी भाजपाचे उमेदवार कटिबद्ध असल्याचे यावेळी सांगण्यात आले. भाजपाच्या संघटनात्मक ताकदीवर आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर विश्वास व्यक्त करत डॉक्टर खाडे यांनी सर्वांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. आगामी काळात प्रचार अधिक तीव्र होणार असून अजूनही भाजप, काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादीकडून पॅनलची घोषणा करण्यात आली नसून मात्र इच्छुक उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. तर उद्या अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून याबाबतचे चित्र उद्या स्पष्ट होणार आहे. तर आज भाजपच्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज दाखल झाल्याने मात्र miraj शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापण्याची चिन्हे दिसत आहेत.
महानगरपालिकेच्या अर्ज भरण्याचा प्रक्रिया सुरू झाल्या, 2 दिवस अगोदर चालू झाले, पण आज मोठ्या संख्येनं इथं सगळे उमेदवार अर्ज भरतायत. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनेही आज आम्ही 2, 3, 4 हे आम्ही अर्ज आज दाखल करतोय. आम्ही बाकीच्या अजून दुपारपर्यंत आपण पुरेपूर उद्या दुपारपर्यंत आमचा अर्ज 3 आणि 4 झाला, 2 तर आम्ही आता भरायला चाललेलो आहे. त्यामुळे बाकीचे 4 वार्डचे आम्ही दुपारनंतर भरू किंवा उद्या सकाळपर्यंत भरू. त्यामुळे आमचे अर्ज कंप्लीट, त्यामुळे अडचण येणार नाही. इकडे 100% पॅनल ताकदीने पॅनल लागते.